Praise the Lord. Happy life with Ritu आपणा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. कसे आहात तुम्ही सर्वजण? आशा करतो तुम्ही सर्वजण छान मस्त मजेत असाल आणि प्रभू येशू ख्रिस्त चरणी हीच प्रार्थना की देव सगळ्यांना आरोग्य देव, आनंदी ठेव, सुखी समाधानी ठेव आणि मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण हो. तर कालचा व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर तो आधी बघा, त्याच्या पुढचाच हा पार्ट आहे, तो कंटिन्यू करते. तर फ्रीज छान ऑर्गनाईज केलेला आहे. आता बाकी जे फ्रीजमधून सामान वगैरे काढलेलं ते व्यवस्थित कोणत्या तरी डब्यामध्ये वगैरे ठेवलं तर बरं पडतं. तर पिशव्यांमध्ये थोडं थोडं असं कॉर्नफ्लॉवर वगैरे होतं, मैदा होता, ते काय होतं फ्रीजमध्ये ठेवून लक्षातही राहत नाही आणि ऐन टायमाला ते भेटतही नाही. तर रॅप पेपर वगैरे आहेत बाकी, ते व्यवस्थित असं ठेवते. कारण काय होतं ना, फुकटचा पसारा इतका झाला आहे म्हणजे नको तो पसारा. तर आता इतकी मोठी पिशवी होती, त्यामध्ये थोडंसंच कॉर्नफ्लॉवर होतं, मग नवीन आणलेलं कॉर्नफ्लॉवर दुसऱ्या पिशवीमध्ये. तर कॉर्नफ्लॉवरची बरणी वगैरे असते, पण हे कामाच्या घाईमध्ये काय होतं ना की राहून जातं. म्हणून मी सगळ्यांना टिप्स सांगते, जर कोणताही किराणा भरला तो थोड्या प्रमाणात असू दे, जास्त प्रमाणात असू दे, लगेचच त्या त्या बरण्यांमध्ये म्हणजे कंटेनर जे असतात आपले ठरलेले डबे त्यामध्ये भरून ठेवायचं. तर ज्या स्त्रिया 24 तास घरात असतात म्हणजे लक्ष द्यायला किंवा झाडलोट करायला वेळ ज्यांना असते त्या तर लक्ष देऊ शकतात, पण ज्यांना वेळ नसतो त्यांनी बेस्ट ऑप्शन आहे ट्रान्सपरंट डबे, जे पारदर्शक असे प्लास्टिकच्या बरण्या, काचेचं असेल तर काचेचं असं घ्यायचं. कारण काय होतं ना की स्टीलच्या डब्यांमध्ये वगैरे किंवा जे ट्रान्सपरंट नसतात त्या डब्यांमध्ये आधी ठेवलेलं लक्षातच येत नाही. तर हे बघा, हा जो सेक्शन आहे तो आता आम्ही आवरणार आहे. कारण काय होतं, एकाच वेळेस सगळं नाही होत, तर एक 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 केलं ना तर होतं. तर आता काल फ्रीजची स्वच्छता झालेली आहे आणि आता वेळ होता आणि हुरूपही होता, मनामध्ये इच्छा होती आणि जोश असेल ना आणि मनामध्ये इच्छा असेल त्याच वेळेस ती कामं करायची, पटपट होऊन जातात. तर हे बघा, अगदी कमी वेळ लागतो, पण आज उद्या आज उद्या करूया असं म्हणत ना तीच गोष्ट खूप लांबणीवर पडते. तर हे जे ट्रॉलीचा हा सेक्शन आहे, हा पार्ट आहे, या कंपार्टमेंटमध्ये मी मसाल्याचे जे छोटे छोटे डबे आहेत म्हणजे बरण्या आहेत काचेचे, या त्या ठेवते. मसाल्याचे डबे म्हणजे सगळं मसाल्याचेच इकडं आहे, पण ते इकडे तिकडे एक बरणी इकडे एक बरणी तिकडे असं होतं. मग म्हटलं त्यामध्ये काय आहे काय नको बघून ते व्यवस्थित ठेवूया. तर मध्ये मध्ये बघा आम्ही काम करतोय, बाकीच्यांची एक एक झोप झालेली खरं तर पप्पांची वगैरे. तर मम्मी आता म्हटली की बरेच वेळ जागी होती, तिला म्हटलं तू पण झोपून घे. दीदी तोपर्यंत इलूला झोपवत होती, तर ते सगळ्यात मोठं काम. तर हे पहा, छोटं छोटं थोडं थोडं म्हणजे असं काळे तीळ असतील किंवा बरंच असे छोट्या छोट्या बरण्यांमध्ये होतं. तर मध्ये असं जे तुम्हाला सेक्शन दिसतंय ते असं जाळी आहे त्याला किंवा काय म्हणतात गॅप आहे मध्ये. मग छोट्या छोट्या बरण्या काय होतात ना की असं लडबडतात तिथे आणि पडतात. त्यामुळे मी एका ट्रेमध्ये हे सगळं ठेवणार आहे. तर या बरणीमध्ये थोडे तीळ होते, त्या बरणीमध्ये थोडे तीळ होते, मग ते एकत्रच असे केले तर बरं पडतं.
तर त्याचा वापरही होतो आणि ऐन टायमाला गोंधळ होत नाही. तर हे बघा, असे माझ्याकडे ट्रे आहेत, म्हणजे बास्केट आहेत ते प्लास्टिकचे. एका ह्याच्यामध्ये मी ते सगळं सॉस वगैरे ठेवण्यासाठी केलेलं आहे. आणि आता इथे जे छोटे छोटे म्हणजे खाण्याचा सोडा किंवा चिली फ्लेक्स असेल, बाकी आपलं बारीक सारीक काहीतरी हिंगाच्या डब्या हे ते वगैरे ठेवण्यासाठी ना तो ट्रे घेतलेला आहे. त्यामध्ये एक प्लास्टिकचा पेपर ठेवलेला आहे खाली, जेणेकरून ते चिकट होणार नाही. मग पेपर जरी चेंज केला तरी चालतं. तर कधी कधी काहीतरी या डब्यात थोडं त्या डब्यात थोडं ठेवलेलं असतं, ते लक्षातही नसतं आणि त्याचा वापरही होत नाही. जर खराब असेल तर ते टाकून द्यायचं. तर हे बघा, दीदी आलेली आहे इथे. तर जसं मी सांगितलं, प्रत्येक थोडी थोडी झोप घेऊन सगळेजण येत होते. तर तेच दीदी म्हणत होती की आता मदत करू का तुम्हाला, म्हटलं नको, आमचं आम्ही करतो, कारण इलू जागी झाली की परत कोणालाच काम करायला देणार नाही. तर घरी लहान मुलं असतील ना, एका म्हणजे पूर्ण कोणतरी त्यांच्याकडे लक्ष द्यावं लागतं. तर त्या ट्रेमध्ये छोट्या छोट्या बरण्या ठेवलेल्या आहेत आणि मसाल्याचे जे सगळं सामान असतं, तर मसाल्याचे जे डबे आहेत दोन, त्यामध्ये देखील काय केले, वरचा जो चॉकलेटी कलरचा डब्बा दिसतोय तुम्हाला तो रोजच्या वापरातला, म्हणजे त्यामध्ये जिरे, मोहरी, हळद किंवा थोडंसं गरम सगळा खडा मसाला जो आहे तो एकत्र करून ठेवलेला आहे, ते रोज लागतं. आणि खाली जो पिस्ता कलरचा डब्बा आहे त्याच मसाल्याच्या डब्याच्या खाली, तर त्यामध्ये कसं की कधीतरी जे खडे मसाले लागतात ना, म्हणजे बिर्याणी करताना किंवा काहीतरी स्पेशल करताना, म्हणजे लवंग, दालचिनी, मसाले वेलची, बदाम फूल, हे सगळं मेथ्या वगैरे त्यामध्ये ठेवलेलं आहे. तर असं ना नियोजन छान करायचं. तर एकत्र सगळं म्हटलं ना की सगळाच गबाळा होतो. तर फ्रीजमध्ये थोडं मसाल्याचं काही काहीतरी सामान होतं, थोडं इकडे होतं, ते सगळं एकत्र केलेलं आहे. तर चिली फ्लेक्स होतं, तेच लोणूला आठवलं फ्रीज स्वच्छ करताना, तिकडे थोडं चिली फ्लेक्स होतं, मग ते एकत्र ठेवलेलं आहे. तर हर्षू झोपेतच चालत चालत आला. तर असं मिळून मिसळून केलं की पटकन बरं पडतं. तर एकटीने मी करते, तुम्ही बघितलेलं आहे, हे काय माझ्यासाठी नवीन नाही आहे. अगदी रात्री उशिरा 1-1पर्यंत, 1:30पर्यंत, 2पर्यंत पण मी स्वच्छता करते. पण सोबत कोणतरी असेल ना, आयडिया भेटतात आणि पटपट मग बरं पडतं ते. तर बेसन असेल, रवा असेल, तो थोडा थोडा इकडे तिकडे होता, तर तेच बरणीमध्ये ओतलेलं आहे. जे फ्रीजमध्ये ठेवायचं ते फ्रीजमध्ये ठेवलेलं आहे. आणि या पद्धतीमुळे किंवा या सवयीमुळे काही सवयी लावून घ्यायच्या की लगेचच आता काल पण मी भाजी घेऊन आले, आल्याला लगेचच ते जे डबे केलेले आहेत त्यामध्ये जिथल्या तिथे ठेवली वगैरे, आणि त्या पिशव्या वगैरे होत्या त्या फेकून दिल्या. कारण काय होतं, आज त्याचा वापर होईल, उद्या त्याचा वापर होईल, मग प्लास्टिकच्या पिशव्या साठवायच्या, हे साठवायचं, ते साठवायचं. हां, गरजेइतपत साठवायचं, पण सगळंच अगदी आपण इकडे तिकडे या कोपऱ्यात त्या कोपऱ्यात ठेवायला गेलो ना तर खूप पसारा होतो, झुरळ वगैरे होतात.
तर गरजेइतपतच ठेवायचं, कारण आपल्याला अंदाज असतो की आपल्याला काय गोष्टी लागणार आहेत, कधी कशाचा वापर होणार आहे. तर जे वापर होणार असेल तेच ठेवायचं, नसेल वापर होणार तर नाही ठेवायचं. तर फ्रीज आवरल्यानंतर इतकं मनाला समाधान वाटलेलं. तर मी इकडे बाकीचं हे करते तोपर्यंत लोणू तिकडे ते सेक्शन काढूया काय म्हणत होती, कारण डब्यांची जी झाकणं वगैरे नाही आहेत ती शोधून वगैरे ठेवूयात. तर तिकडे सगळं म्हणजे पीठ, तांदूळ ते सेक्शन आहे ते, आणि वरचं जे सेक्शन आहे व्हाईट कलरचं दिसते पॅन्ट्री सेक्शनमध्ये, तिकडे सगळ्या म्हणजे कडधान्य, डाळी, ते साखर वगैरे त्याचा तो काय म्हणतात सेक्शन आहे. तर जे थोडे थोडे मसाले इकडे तिकडे होते ना ते डब्यांमध्ये भरून ठेवलेले आहेत. आणि हे जे पॅकच होते मसाले जे फोडलेलेच नाही आहेत ते या काचेच्या बरण्यांमध्ये वगैरे काढून ठेवते. तर हे जे काचेच्या बरण्या दिसतात तुम्हाला त्या मी ऑनलाईनच घेतल्या होत्या, एकसारख्या आहेत, 12 बरण्यांचा सेट आहे. तर एक्स्ट्राचे जे काही मसाले असतात म्हणजे तीळ जास्त असेल, जिरे असतील, मोहरी असेल, हळद असेल, सगळं ते मी त्या बरण्यांमध्ये ठेवते आणि रोजचं लागणारं मसाल्याच्या डब्यामध्ये ठेवते. तर काचेच्या बरण्यांमध्ये वगैरे बरं पडतं मसाल्याचे पदार्थ ठेवायला. तर आज ठरवलेलंच काहीही होऊ दे, अगदी खोलवर स्वच्छता करायची आहे. काय होतं गडबडीत वरचेवर इकडचं तिकडे, तिकडचं इकडे केलं ना तितक्यापुरतं ते स्वच्छ होतं, पण नंतर परत तो गोंधळ होतो. तर ही जी ट्रॉली आहे छोटी सगळ्यात कोपऱ्यातली फ्रीजच्या जवळची, ती आम्ही मागे काढली होती. म्हणजे ट्रॉली जी आहे ती काय म्हणतात ती अनलॉक करता येते. आता मला वाटले की व्हिडिओ तो शूट होतोय पण ते सेक्शन आहे ना ते दिसत नाही आहे तुम्हाला. तर अगदी खोलवरती झाडू मारून घेते, कारण आतल्यात काय होतं ना जागा खूप निमुळती अशी आहे तिथे. म्हणजे जी तुम्हाला इथे ट्रॉली दिसते ना ती छोटीशीच, तर त्याचा आतला भाग खूप कमी आहे, त्या साईजचाच आहे तो. तर आतपर्यंत म्हणजे कसं होतं की एवढं लक्षच दिलं जात नाही. म्हणून आधी व्यवस्थित झाडू वगैरे मारला आहे आणि आता जे कॉक्रोचचं ते जेल आहे ते लावून ठेवते. तर मी पुन्हा पुन्हा याआधी सांगितलं, आत्ताही सांगते, तर ट्रॉल्या वगैरे घरात असतील ना वरचेवर स्वच्छता करायची. अगदी रोज राहू दे पण 2 महिन्यातून एकदा तरी खोलवर स्वच्छता करायची. रोजच्या रोज तरी झाडू वगैरे मारून घ्यायचाच. तर रोजच्या रोज झाडलोट असते आमची, पण जी खोलवर स्वच्छता म्हणतात ना ती आत्ता सुरू आहे. तर हे कामाचं स्वरूप असं आहे, त्यामुळे कितीही मनात असलं ना तरी होत नाही. आणि असे कामं करताना एकाला 2 असले तर बरं पडतं. त्या लॉकमधून आम्ही ट्रॉली काढली होती कारण झाडू मारायचा होता. आता पुन्हा ती त्यामध्ये बसवत आहोत. तर सामान आधीच भरलेलं, त्यामुळे थोडी ट्रॉली जड झालेली, पण हे बघा अगदी सुटसुटीत बसलेली आहे.
तर जे मगाशी तुम्ही बघितलं होतं इतका पसारा होता, तर आता पटपट आम्ही ठरवलं की सगळा पसारा आज काही होऊ देत काढायचा आहे. आणि 2 पिशव्या भरून म्हणजे कचरा निघाला. प्लास्टिकच्या पिशव्या, कागदं होती किंवा जे नको असलेलं वगैरे होतं, थोडंफार काहीतरी खराब झालेलं होतं. तर ज्या बरण्यांची झाकणं वगैरे नव्हती ती बाजूला ठेवलेली आहेत, ज्यांची झाकणं वगैरे मिळत आहेत ती लगेचच ट्रॉलीमध्ये ठेवून दिलेली आहेत. तर कितीही वेळ होऊ देत, कितीही गडबड असू देत, काही सवयी लावून घ्यायच्या शरीराला आणि मनाला देखील. मेंदूला आपल्याला आपण शिकवलं ना तर मग शरीराला वेळ लागत नाही ते एक्सेप्ट करायला. म्हणजे लगेचच एखादं काम झालं तर ते त्या ठिकाणी ठेवायचं, डाळी वगैरे आणल्या लगेचच भरून ठेवायच्या. तर या बरण्या बघा इतक्या उपयुक्त पडतात मला त्या. तर बरण्यांच्या वरनं डब्यांचं सेक्शन आहे, म्हणजे सगळे घरात लागणारे छोटे छोटे डबे आहेत, टिफिन बॉक्स आहे, ते तिथे ठेवते. तर पोहे बघा आणल्यानंतर भरून ठेवले नव्हते, सकाळीच ते पोहे आणले होते. तर असं ओतून वगैरे ठेवलं ना तर खूप वेळ लागत नाही, पण तीच कामं करायला कधी कधी अशीच राहून जातात. मग एकदा राहिलं ना तर राहूनच जातं. तर बरेच लोकं काय करतात, एकाच डब्यामध्ये सगळं ठेवायचं थोडं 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 असं, म्हणजे त्या पिशव्यांमध्ये वगैरे. पण त्यामुळे काय होतं ना की थोडं थोडं राहिलं ना ते पिशव्या तशाच राहून जातात, त्याचा वापर होत नाही. तर आवरत आहे तोपर्यंत बाकीचं पण म्हणजे ओटा वगैरे आवरून घेते. तर कुकरमध्येच थोडासा राईस लावला होता रात्री, तर मी येण्यातच लावला होता कारण मी काय रात्रीचे जेवत नाही. तर थोडा शिल्लक होता, म्हटलं फ्रीजमध्ये ठेवून देऊयात. आणि बघा ओट्यावर इतका पसारा होता, पण बघता बघता तो पसारा कमी होत आहे. तर भांडी पण माझी इच्छा असते की ती भांडी तिथे पडायलाच नकोत, पण कसं असतं, घासलेली भांडी असतील तर जोपर्यंत पाणी निथळत नाही तोपर्यंत ट्रॉलीमध्ये लावता येत नाही, नाहीतर ट्रॉल्यांना गंज चढतो मग. म्हणून भांडी निथळल्यानंतरच मग लावावी लागतात. तरी तर आम्ही होईपर्यंत हे बघा एक एक दोन दोन झोप सगळ्यांची झालेली आहे पूर्ण. पप्पा पूर्ण झोपेत होते. आणि त्या कोपऱ्यामध्ये वॉशरूम आहे, म्हणजे बाथरूम आहे. बाथरूम असल्यामुळे मग झोपेतून उठून सगळेजण इकडे तिकडे येतात. तर कितीही उशीर होते, एकदा मनात आलं ना तर ही कामं करून टाकायची. तर शरीर आहे, थकणार आहे, शरीराला आरामाची देखील गरज असते. तर असं मी म्हणत नाही की दिवसरात्र कामच करायचं, पण माझ्या वेळेनुसार मला रात्रीचाच वेळ असतो, त्यामुळे मी शक्यतो जे स्वच्छतेचं काम आहे ते रात्री उशिराच करते. रविवारी असतो वेळ, पण रविवारी मग आठवड्याच्या भाज्या आणायच्या असतात, प्रेयरला जायचं असतं, अशी बरीचशीच इतर कामं असतात. पण आता असं ठरवलं ना की रोजच्या रोजच सगळ्या गोष्टी करायच्या, जेणेकरून खूप असं काय म्हणतात त्याला, ओझं पडणार नाही.
तर ओटा स्वच्छ पुसून घेतलेला आहे, टाईल्स घासलेले आहेत, शेगडी घासलेली आहे. तर हे तरी काय रोजचं रोज होतंच, पण शेगडीचा वापर आपल्याला रोज होतो. तर आता पुढच्या व्हिडिओमध्ये ना तुम्हाला शेगडी रिपेअर केलेली दाखवते. म्हणजे शेगडीची आता उंची कमी आहे, तर जसं सांगितलं कोपऱ्यातला पाय तुटला होता, तर आता शेगडी रिपेअर करून घेतलेली आहे, थोडं उंच असे पाय बसवून घेतलेले आहेत, त्यामुळे स्वच्छता करायला बरं पडतं. तर पप्पा झोपेतच होते, आम्ही कामात असल्यामुळे एवढं लक्षच नव्हतं, पण नंतर ज्यावेळेस मी व्हिडिओ एडिट करतो ते खूप हसायला येत होतं की झोपेतच उठून पप्पा येत आहेत जात आहेत, हर्षूमधूनच येतोय, मम्मी येत होती, दीदी येत होती, तर खूप हसायला येत होतं. तर बघता बघता ओटा काय मस्त चकचकीत झाला ते बघा. तर ओटा रोजच्या रोज पुसला जातो, त्यामुळे तो स्वच्छच असतो. पण तिन्ही टाईम वापर असल्यामुळे, म्हणजे शेगडीचा वापर असल्यामुळे तेलाचा तवंग वगैरे उडतो, त्यामुळे रोजच्या रोजच शेगडी किती पण उशिरा होऊ दे साफ करायची. तर मी तिकडे साफसफाई करेपर्यंत इकडे जे फ्रीजमधून सामान काढलेलं आहे ना ते लोण्या शॉर्टिंग करत होती. तर बाकीचं तरी झालेलं आहे सगळं, पण जे कचरा होता न लागणारं होतं किंवा पिशवीमध्ये उगाचच बऱ्याचशाच गोष्टी थोडकंसंच म्हणजे आता पीठ असेल, थोडकंच काहीतरी असेल आणि भरपूर त्या मोठ्या पिशवीमध्ये तसंच तसंच असा खूप पसारा राहून गेलेला. किंवा जे आईस ट्रेज वगैरे आम्ही काढले होते ते व्यवस्थित ती ठेवत होती. तर आता रेग्युलर जो आपला म्हणजे फ्रीज आहे तो आवरलेला आहे, फक्त तर डीप फ्रीजची क्लिनिंग राहिले, तर तिथे काही जास्त पसारा नाही आहे, पण आईस क्यूबचं वगैरे ते साठवलेलं होतं ना, आणि आईस क्यूबचा एक एक्स्ट्राचा ट्रे होता मेडिकलमधल्या फ्रीजमधला, तो मी इकडेच आणला आहे, त्यामुळे जरा तिथे अडचण होते. तर शेगडी साफ केलेली आहे. तर व्हिडिओ करत असताना मी व्हिडिओ एडिट करत असताना किंवा या रुटीनमधून मी तुमच्यासोबत टिप्स शेअर करत असते, कारण कधी कधी ना आपण शिकताना बऱ्याच म्हणजे आपण एखादी गोष्ट शिकतो तर माझी अशी इच्छा असते की ती तुमच्यापर्यंत पोहोचली गेली पाहिजे. तर हे बघा शेगडी साफ केले आणि तिथे ते कॉक्रोचचं जेल लावते. तर शेगडी म्हणजे आग सुरू असताना अशी कोणतीच कामं करायची नाहीत, तर केमिकलमुळे वगैरे काहीतरी भडका वगैरे होऊ शकतो किंवा काही पण होऊ शकतं. तर मागे बऱ्याच न्यूज अशा ऐकल्या होत्या की जे पेस्ट कंट्रोल आपले स्प्रे येतात म्हणजे ते हीटचे वगैरे किंवा कुठले पण असू देत, तर शक्यतो गॅस शेगडी सुरू असताना ते लावायचं नाही, बंद झाल्यावर लावायचं. तर हे बघा जवळपास 2 मोठ्या पिशव्या भरून ही जी गार्बेजची बॅग बघताय तुम्ही ब्लॅकवाली ती आणि दुसरी ती प्लास्टिकची, तर दोन्ही पिशव्या भरून नको असलेला पसारा निघलेला आहे. त्यामध्ये पिशव्या, बाकी कागदं, हे ते वगैरे केवढं काय काय ते आहे बघा. तर जरा दुर्लक्ष झालं किंवा माहिती नसलं, फ्रीजमध्ये असंच ठेवून दिलं ना किती नुकसान होतं ते बघा. पसारा होतो ते वेगळंच आणि शिवाय त्याचा वापरही होत नाही. तर दीदी येऊन थांबलेली, अगं वाजले बघा किती, झोपताय की नाही म्हणून.
तर एक आनंद होता की म्हणजे इतका उशीर झाला म्हणून झोप झाली नाही, हे नाही, माझी किरकिर होत नाही अजिबात, पण काम झालं ना खूप आनंद होतो, म्हणजे बिनधास्त झोपायला बरं पडतं. तर आता एक एक करून संपूर्ण किचनची डीप क्लिनिंग तरी सुरू आहेच आणि जवळपास होईलच आता. फक्त काय मागे 2-4 ट्रॉलीज क्लीन केलेल्या आहेत, आज ती दुसरी ट्रॉली क्लीन झाली. आता फायनली बघा ओटा आवरलेला आहे, सगळं स्वच्छ झाडू मारलाय आणि बघता बघता इतका पसारा होता, सगळा पसारा काढलेला आहे आणि किचन किती छान साफसुथरं दिसतंय ते बघा. अगदी 100% नाही पण 80% तरी आमच्या परीने आम्ही केलेलं आहे, 20% मग काय नंतर करता येतं. तर गरमी वाढली, इतकं गरम होतंय आणि त्यात काम पण सोबतीला लोण होती, त्यामुळे म्हटलं चला पटापटा आवरूयात. तिला मी सांगत होते की तुला झोप आली असेल तर जा, ती म्हणली नाही नको, पटकन मिळून करूयात आणि मगच तूही झोप आणि मीही झोपते. तर गार्बेज बॅग्स वगैरे होत्या किंवा हे जे काही किचनचे वाईप्स आहे, स्पंज आहे, ते एका ठिकाणी ठेवलं तर आपण कुठल्या ठिकाणी काय ठेवलं हे आपल्याला आठवायला पाहिजे खरं तर. बऱ्याच वेळेस असं होतं की हौसेने हे आणतो ते आणतो, पण ते कुठे ठेवलेलं लक्षातच येत नाही. त्यामुळे हवं तितकंच सामान आणायचं आणि हवं तितकंच ठेवायचं. तर हे बघा फ्रीज तरी साफ झालेला आहे, पण आमची अवस्था बघा. तर कॅमेऱ्यामध्ये एवढं दिसत नाही, पण एवढे कपडे खराब झालेले आमचे. लोणू तर म्हणतो ते आता मी जाऊन आंघोळ करणार, कारण काम करताना मग कशाचंच भान राहत नाही. मी म्हटलं आल्यानंतर मग आवरायला तितका वेळ नव्हता. तर अशा प्रकारे स्वच्छता झालेली आहे.
बरोबर 12 वाजलेले आहेत, पण इकडचे सगळे स्वच्छ झालेलं मगाशी तुम्हाला दाखवलं होतं. इकडे केवढा पसारा होता ते बघा. आणि लडू फ्रीज उघडून दाखव बाळा त्या साईडनं. तर हे बघा, हे इकडचं पण आवरलेलं आहे आणि भाज्या कसे छान अरेंज केलेत ते बघू शकताय तुम्ही. तर अशा प्रकारचे डबे तुमच्याकडे असतील नसतील, पण जे आहे व्यवस्थित अरेंज करायचं. हे असं एक सेक्शन केलेलं आहे. बाकी हे बघूया. तर हे बघा, हे पण असा पसारा भरलेला आहे. तर ते आता काय दाखवत बसणार नाही, नाही तर खूप वेळ होईल. ते आता उद्या आवरू आपण. कुल्फी होती त्याच्यात लिंबू ठेवून. साफसफाई करताना काय काय खुलासे वालेत बघ की.
अगं कुल्फी करायला ठेवली होती, मम्मीचं लक्ष नव्हतं आणि पटकन त्याच्यात मम्मीने
तर त्या वाटीमध्ये मी कुल्फी करायला ठेवली होती आणि मम्मीच्या पटकन लक्षात नाही, तिला वाटलं ती वाटी रिकामी आहे आणि पप्पांसाठी लिंबू फ्रीजरमध्ये आम्ही रोज ठेवतो, तर ते ती ठेवायला गेले आणि हे बघा त्या आईस्क्रीममध्ये ते लिंबू असे रोवले गेले होते, म्हणून आम्ही हसत होतो. तर फ्रीजवर हे एक वचन आहे, म्हणून जो कोणी केवळ गार पाण्याचा एक प्याला पाजतो तो आपल्या प्रतिफळाला मुकणार नाही. तर हे बायबलमधलं वचन आहे. आणि ज्यावेळेस किचन कॅबिनेट वर होतो ना गॅस शेगडीच्या वर, त्यावेळेस बऱ्याच लोकांनी विचारलं होतं तिथे काहीतरी लिहिलेलं आहे, काय नक्की लावले ते. तर किचनमध्ये अशा प्रकारचं वचन आहे. तर एखाद्या वेळेस आपण कोणासाठी तरी करतो, ते वचन बघून आठवतं की आपण आपलं काम करत राहायचं, प्रतिफळ परमेश्वर देत असतो. तर अशा प्रकारे आजचं क्लिनिंग झालेलं आहे. खूप साऱ्या टिप्स सांगितलेल्या आहेत. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जी काही बेल आयकॉन दिसते म्हणजेच घंटी दाबायला अजिबात विसरू नका. भेटूया नव्या ब्लॉगसह, तोपर्यंत स्वस्त रहा, मस्त खा. माझे जुने नवे आदलेमधले सगळे व्हिडिओ बघत राहा. वेळात वेळ काढून व्हिडिओ बघितला त्याबद्दल खूप मनापासून धन्यवाद. यामध्ये काही बदल करू असं वाटत असेल तर नक्की कमेंट करा. Stay connected, stay healthy, stay happy. God bless you all. आजचं किचन साफ करण्यासाठी देवबाप्पाने सहाय्य केलं त्याबद्दल देवबाप्पाच्या नावाला धन्यवाद.